बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक विजयकुमार दळवी लिखित कादंबरी धनगरवाडा, प्रकरण सव्वीसावे. आबा देसाईनं ग्रामपंचायतीची मासिक मीटिंग ग्रामपंचायतीच्या कार्यालयामध्ये न ठेवता आपल्या वाड्यावर बोलवली होती. बिरूसह सारे सदस्य आबा देसाईंच्या वाड्यावर जमा झाले होते. ग्रामसेवकही मासिक सभेची वही घेऊन वाड्यावर आला होता. वाड्याच्या माडीवर प्रशस्त दालनामध्ये सभेची व्यवस्था केली होती. खुर्च्या मांडल्या होत्या. एक टेबल ठेवलं होतं. ग्रामसेवकासाठी एक छोटं टेबल त्याच्या खुर्चीसमोर मांडलं होतं. सारेजण बसले होते. आबा देसाईंची वाट पाहत होते. ही मासिक सभा वाड्यात का बोलावली याचा अंदाज कुणाला येत नव्हता आणि आबा देसाई आल्याखेरीज याचा उलगडा होणार नव्हता. सारेजण आबा देसाईंची वाट पाहत बसले असता एक नोकर शिऱ्याच्या प्लेटी घेऊन आला, दालनात आला. सगळ्यांना त्यानं प्लेटी दिल्या आणि तो खाली निघून गेला. तो गरम गरम शिरा सगळी खात होती. थोड्याच वेळात तो नोकर पोह्याच्या प्लेटी घेऊन आला. ह्या पोह्यावर बारीक शेव घातलेला होता. पोह्यांच्या पाठोपाठ चहा बिस्किट आली. आबा देसाईंच्या या पाहुणचारानं सगळे खुश झाले होते. मोकळ्या प्लेटी घेऊन नोकर गेला आणि हसतमुख आबा देसाई दालनात आले. त्यांच्यासाठी राखून ठेवल्या खुर्चीत बसले. हसून सगळ्यांकडे पाहिलं. चहा पाणी व्यवस्थित झालं का म्हणून विचारलं. सगळ्यांनी माना डोलावल्या. तेवढ्यात नोकर परत आला. वाटी भरून आणलेली सुगंधित सुपारी त्यानं प्रत्येकाच्या हातावर ठेवली आणि तो आला तसा निघून गेला. त्या सुगंधित सुपारीची चव प्रत्येकाच्या तोंडात रेंगाळत होती आणि आबा देसाईंचे शब्द कानावर पडत होते. सभा माझ्या वाड्यावर का ठेवली त्याचं कारण सांगतो. एकतर तुम्हा साऱ्यासनी एकदा चहापाना वाड्यावर करायचंच होतं आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जो काही आपला आजचा विषय आहे तिची वार्ता गावात कुणाला समजू नये. तुम्ही सात जण हे ग्रामसेवक साहेब आणि मी अशा नऊ जणातच ही गोष्ट राहिली पाहिजे. माझी खात्री आहे या गोष्टीची वाच्यता कोणी बी करणार नाही. निवडणूक झाली, सगळ्यांनी पदरमोड केली. निवडणुकीला घातलेला पैसा कुठंतरी तुम्हाला मिळायला पाहिजे हे मला ठाऊक आहे आणि ती संधी आज चालून आलेली आहे.
एवढं बोलून आबाजी बोलायचं थांबले. त्यांनी सगळ्या सदस्यावर नजर फिरवली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान पसरलं होतं. त्यांच्या चेहऱ्यावरचे ते समाधान बघून आबा देसाई पुढं बोलू लागले. हे बघा, पहिल्यांदा ही गोष्ट कुठं फोडणार नाही याची शपथ घ्या. काम होईस्तोवर कोणी बी स्वतःच्या बायकोजवळ देखील ही गोष्ट काढायची नाही. आहे ना कबूल? बिरू आबाजीकडे बघत म्हणाला, मालक, एवढं तुम्ही केलंसा, पाण्यासारखा पैसा खर्च केलासा, सगळ्यासनी निवडून आणलंसा, मग तुमचा सबूत मोडील कोण? भल्यासाठीच तुम्ही सांगणार आहेसा ना मग? साऱ्यासनी कबूल आहे, बोला तुम्ही. साऱ्यांनी माना डोलवल्या आणि आबाजी समाधानानं हसले. म्हणाले, त्याचं काय आहे, आपल्या गायरानातल्या वनराईत साधारण पाच हजार झाडं आहेत. चार दिवसांपूर्वी एक लाकूड ठेकेदार माझ्याकडे आला होता. त्याला सौदा करायचा होता. मी त्याला टोलवलं होतं, पण तो आमदार साहेबांचा पाहुणा होता. परत परवा दिवसाच्याला तो आला, आमदार साहेबांचा निरोप घेऊन आला. पण त्याला निक्षून सांगितलं, आमदार साहेबांचा पाहुणा आहेस, आमदार साहेबांचा निरोप घेऊन आलाहीस म्हणून काय आम्ही गावचं नुकसान करणार नाही, फुका पासरी तुला देणार नाही, रास्त भाव मिळाला तरच आम्ही ह्यो सौदा करू. माझं त्यांचं बोलणं झालं. तीन लाखावरनं पाच लाखापर्यंत नेऊन ठेवलं. पाच लाखाला तो कबूल झाला. म्या बी विचार केला, आमदार साहेबांचा मान ठेवाय पाहिजे, पाच लाखांचा सौदा करायचं, मी मान्य केलं. ग्रामसेवक सारे सदस्य आबा देसाईंच्या तोंडाकडे बघत होते. आबा देसाई पुढं बोलू लागले, विचार करून त्या सौद्यामध्ये मी एक मेख मारून ठेवली आहे. जरी ह्यो सौदा पाच लाखाचा असला तरी कागदावर तो चार लाखांचा दावायचा आणि एक लाख तुम्ही सात जण आणि हे ग्रामसेवक साहेब असे आठ जणांमध्ये वाटून घ्यायचे. म्हणत त्यांनी बंडीच्या खिशात हात घातला. पाचशेंच्या नोटांचे दोन बंडलं काढून ते उठले आणि ग्रामसेवकाच्या टेबलावरती बंडलं ठेवली. परत आपल्या खुर्चीवर बसत ग्रामसेवकांना म्हणाले, हे एक लाख आहेत, आठ जणांमध्ये बरोबर वाटून घ्या. ग्रामसेवक मनात सुखावला होता. तो आबांच्याकडे बघत म्हणाला, सरकार ह्या निवडणुकीत ह्यांच्यासाठी पाण्यासारखा खर्च केला असा, स्वतः बाजूला राहिला असा आणि तुम्ही त्यातलं काय घेत नाहीसा.
आबाजी खदखदून हसले. हसणं ओसरताच ग्रामसेवकाकडे बघत ते म्हणाले, अरे बसून खाल्लं तर पुढच्या सात पिढ्यांना माझी इस्टेट संपणार नाही आणि पोटाला एकच पोरगा आहे. माझी जिद्द पुरी केली, त्या धोंडबा पाटलांची नांगी मोडली, त्यातच माझं सहारा आलं. पण तुम्हास आज सांगून ठेवतो, आमच्या गावासाठी आमदार साहेबांना भेटून अशी पन्नास कामं आणतो. सारी कामं पंचायतीने करायची आहेत. केवढं करायचं आणि केवढं तुम्हाला खडवायचं ते मी ठरवतो. साऱ्यांचं मन भारावलं होतं. सारेजण आदरानं आबा देसाईंकडे बघत होते. ग्रामसेवक नोटांची बंडलं फोडून आठ हिस्से करण्यात गुंतला होता. नोटा मोजून आठ गट्टे आपल्या टेबलावर मांडले होते. त्या गट्ट्यांकडे बघत आबा देसाईंनी सांगितलं, साहेब, प्रत्येकाचा वाटा माझ्या डोळ्यासमोर देऊन टाका आणि आजच्या मीटिंगमध्ये महत्त्वाचा हा ठराव घाला. वनराईतली झाडं चार लाखाला देण्यात यावीत आणि ठराव सर्वानुमते मंजूर झाला असं बी लिहा. ग्रामसेवक हसत उठला. सरकार ते काय सांगाय पाहिजे ते म्हणत त्यानं नोटांची बंडलं उचलली आणि प्रत्येक सदस्याच्या हातात त्यांचा वाटा देत देत तो बिरूकडे आला. बिरूच्या हातात नोटांचं बंडल त्यानं ठेवलं. त्या नोटांकडे बघत बिरूने शांतपणे ग्रामसेवकाला सांगितलं, म्या त्याला हात लावणार नाही. उचला, ह्यो ठराव होणार नाही. वनराईतली झाडं तोडायची नाहीत. गावची शोभा आहे ती, गाव बोडकं करायचं नाही. ह्यो ठराव म्या करू द्यायचा नाही आणि कुठल्याही कागदावर म्या सही करणार नाही. म्हणून तो उठला आणि आपली खुर्ची सोडून चार पावलं पुढं चालत वळून तो आबा देसाईंच्याकडे पाहत म्हणाला, माझ्या हातनं असलं पाप घडायचं नाही. तो आमदार सांगू देत किंवा त्याचा बाप सांगू देत, मला हे कबूल नाही. म्हणून तो वळला आणि त्या सभेतून तरा तरा चालत तो बाहेर पडला. सभेतले सारे अवाक झाले होते. आबा देसाई संतापानं फुलले होते, पण राग गिळून ते मुकाट बसले होते. साऱ्यांच्या हातात नोटांची बंडलं होती, पण त्याकडे कुणी बघत नव्हतं. साऱ्यांच्या नजरा आबा देसाईंच्या रागानं लालबुंद झालेल्या चेहऱ्यावर खिळ्या होत्या. झालेला अपमान मनाच्या एका कप्प्यात साठवून विचार करत आबा देसाईंनी सकाळी सकाळी बिरूचा वाडा गाठला. झिमू म्हातारा मेंढरांची जागा झाडण्यात गुंतला होता. एकदम समोर आलेल्या आबा देसाईंना बघून म्हाताऱ्याचा गोंधळ उडाला. हातातला झाडू तिथेच टाकून म्हातारा आबाजींच्या समोर आला. वाकून नमस्कार केला. गडबडनं जाऊन दांडीवरील घोंगडं त्यानं कट्ट्यावर अंतरलं आणि हात जोडून आबा देसाईंना म्हणाला, टेकाजी. घोंगड्यावर बसत आबाजी म्हणाले, झिम्या, सरपंच साहेब कुठं आहेत?
म्हाताऱ्याला आबाजीच्या बोलण्यातला छदमीपणा कळला नाही. हाय जी, पाण्याला गेलाय, येईल एवढ्यात. म्हाताऱ्या, आता किती दिवस त्याला पाणी भरायला लावणार आहेस? लगीन करून टाक दुसरं. सांगितलं जी, पण तो तयारच नाही, लगीन नकोच म्हणतो या. म्हाताऱ्या, बायका काय कोणाच्या मरत नाही ते, म्हणून काय कोण सडे फटिंग राहतई? अरे असे बी आहेत, सुतक संपल्या दुसऱ्या दिवशी लगीन करून मोकळे होत्यात. म्हातारा उसासा सोडून म्हणाला, सगळ्यांनी सांगून बघितलं, आम्ही तर त्याच्यामुळे हात टेकल्यात, आता तुम्हीच सांगून बघा, तुमचं ऐकल त्यो. ऐकेल ऐकेल, म्या सांगतो. कसा तयार होत नाही ते बघतो. गळ्यात लोडणं असल्याखेरीज जनावर ताळ्यावर येत नाही. खरं आहे जी, म्हणत म्हाताऱ्यानं मान डोलावली. त्याचवेळी दोन्ही खांद्यावर आडवी कावड घेऊन बिरू वाड्यासमोर आला. वाड्याच्या दरवाजातच खाली वाकून कावडीच्या दोन्ही घागरी त्यानं जमिनीवर ठेवल्या आणि हात जोडून आबा देसाईंना म्हणाला, राम रामजी. राम राम. झालं ना हो पाणी भरून? झालं. आबा देसाई उठले. बिरूला म्हणाले, चल त्या समोरच्या झाडाखाली चल, मला थोडं बोलायचं आहे. काय बोलणार हे बिरूला माहीत होतं, पण चेहऱ्यावर तसं न दिसू देता शांतपणे त्यानं कट्ट्यावरचं घोंगडं उचललं आणि खांद्यावर टाकलं आणि आबाजीच्या पाठोपाठ तो समोरच्या झाडाखाली आला. खांद्यावरचं घोंगडं त्यानं झाडाच्या सावलीत अंतरलं. त्यावर आबाजी बसले. बिरू तसाच उभा होता. त्याच्याकडे बघत आबाजी म्हणाले, बस. बिरू थोडं अंतर ठेवीत जमिनीवर मांडी घालून बसला. आबाजींनी मनात जुळवाजुळव केली आणि बिरूकडे पाहत मनातला मनात ठेवून चेहऱ्यावर हसू आणि ते म्हणाले, बिरू, तू मनात काहीतरी गैरसमज करून घेतलास. म्या काय सांगतोय ते ऐक आणि मगच होय नाही बोल. म्या वनराईचा जो सौदा केला त्यात माझा कसलाच स्वार्थ नाही. निवडणुकीत नाही म्हटलं तरी प्रत्येकानं थोडा थोडा खर्च केलेला आहे. तुमची ऐपत नसताना तुम्ही हे सारं केलं सहा. असल्या कामातनं तुम्हाला ते मिळायला पाहिजेत. दुसरी गोष्ट, जे चार लाख ग्रामपंचायतीला मिळणार त्या पैशातून या गावच्या विकासाचं एखादं मोठं काम मला करायचं आहे. आपली सत्ता टिकवायची असेल तर गावात काहीतरी काम करून दाखवायला पाहिजेत.
आमदार साहेबांनी बी भेटलोय. सहा महिन्यात फिल्टर पाण्याची योजना मंजूर करून आणूया असं त्यांनी सांगितलंय. साठ लाख रुपयांची ती योजना आहे. जेवढी मोठी कामं मिळतील तेवढा जास्त पैसा तुम्हास बी मिळणार आहे. ह्या गावासाठी वर्षातनं एक मोठं काम करून ह्या गावचा विकास मला करायचा आहे आणि असं केलं तरच पुढच्या निवडणुकीत मत मागायचा अधिकार आम्हाला राहणार आहे. पाण्यात बसल्या रेड्यागत बसूनच पाच वर्ष आम्हास काढायची नाहीत. बिरू शांतपणे आबा देसाईंचं बोलणं ऐकत होता. सारं सांगून आबा देसाईंनी बिरूला विचारलं, पटतंय नवं सारं तुला हे? बिरूनं मान डोलावली आणि म्हणाला, न पटायला काय झालंय, पटतंय की, पण त्यासाठी वनराई तोडायची गरज नाही. ती ह्या गावाची शोभा आहे. मालक, जेव्हा इथं वनराई फुलतीया तेव्हा डोळं भरून त्या वनराईकडं बघा. पांढऱ्या पिवळ्या तांबड्या फुलांनी ती वनराई सजतीया. तासन तास बघितलं तरी डोळं शांत होईत नाहीत. सुसाट वारा सुटला की गदगदून हलणारी ती वनराई बघत बसावीशी वाटती. भर दुपारच्या वेळेला जाऊन तिथं बसलासा तर केवढं बी ऊन असलं तरी थंड वाटतं या. दुनियेतली पाखरं त्या वनराईत जमा होत्यात, त्यांची कलकल ऐकत बसावीशी वाटते या. मालक, ती वनराई सोडून तुम्ही मला कुठलं बी काम सांगा, ह्यो बिऱ्या मागा हटायचा नाही. आबा देसाईंचा राग अनावर झाला होता, पण तो राग आवरत आबा देसाई बिरूवर डोळे रोखीत म्हणाले, त्या आमदाराला काय सांगू मी? कोणत्या तोंडानं त्यांच्या मोरं उभा राहू? गावचा मी केलेला सरपंच माझा ऐकत नाही म्हणून सांगू? आबा देसाईंच्या रागाची पर्वा न करता बिरू आबा देसाईंचा मान राखत शांतपणे म्हणाला, मालक, तसं काय सांगू नकासा. आणि त्या आमदाराच्या मोहरं जायला लाज बाळगायला तुम्ही काय त्याची चोरी केली नाही जा? आमचं नाणं खणखणीत आहे. हेच आमदार साहेब झाडं लावा झाडं जगवा म्हणून सांगत फिरत्यात. स्वतः कुदळ मारला फोटो पेपरात छापायला लावत्यात. मालक, तुम्हास मनापासून सांगतो, आमदार साहेबांच्या शब्दाचा मान आम्ही राखला नाही. त्यांच्या पाहुण्याला आम्ही वनराईचा ठेका दिला नाही म्हणून आमदार साहेब रागवायचे नाहीत. आम्ही का वनराई ऐकली नाही हे त्यासनी समजून सांगा, त्यासनी आनंदच होईल. तुमच्या पाठीवर कौतुकाची थाप मारतील ते. आणि एक हाय, ही वनराई इकायची जर असेल तर त्याआधी दहा हजार झाडांची लागवड करूया, ती झाडं जगवूया, दोन चार वर्षे त्यांची चांगली निगा राखूया, खत पाणी घालूया.
मालक, तुम्हास हात जोडून सांगतो, या गावाला तुम्ही बोडकं करू नकासा. तो विचार बी मनात आणू नकासा. ते माझ्याच्यानं होणार नाही. तुम्ही मला नागडं उघडं करून मारलीसा तरी चालेल, आनंदानं सोसन मी, पण ती वनराई म्या बुडकी होऊ द्यायचा नाही. बिरू, माझ्यावरचा राग अजूनही तू विसरलेला नाहीस. अरे मी सारं विसरून तुला या गावचा सरपंच केला, पण तू मालक, तो विषय माझ्या डोक्यात नाही. धनगरासनी कधी मानच नसतो या, मग अपमान होण्याचा प्रश्नच येत नाही. तुम्ही मला आणि माझ्या जना मावशीला नागडं करून मारलीसा, त्याचं मला काहीच वाटत नाही. धनगरांना अब्रूच नसती या, मग ती जाणार कशी? अशा कैक घटना धनगरांच्या आयुष्यात येत्यात, घडत्यात. त्यांनी जर मानापमानाचा विचार केला तर एकही धनगर जिता राहणार नाही. एक जात सगळ्यासनी ह्या कड्यावरनं उड्या घ्याव्या लागत्याल. बाकी मालक, आमच्या गाकवाला खेतोबानं एक मोठा सुळका व्यवस्थित ठेवला आहे बघा. वरनं उडी मारली की मातीचा खर्च बी करायचा नाही, याचा हाडूकसुद्धा गावायचं नाही, एवढं खोल आणि घनदाट आहे. बिरू, तू वर वर दाखवत असलास तरी मनातनं तुझा माझ्यावर रागच आहे. म्हणूनच आमदारासमोर माझं वस्त्रहरण करायला बसलायस तू. आम्ही कुणाचं कधी खाल्लं नाही तरीही मालक, कधी तुम्ही कुणाचं काही खाल्लं नाही. एक धनगराची चार पायांची दोन तुम्हाला देवपणाला दर वर्षाला फुकट लागत्यात. बिरू ताडकन बोलून गेला. या शब्दाने आबा देसाईंना आपला संताप आवरता आला नाही. ते ताडकन उठले. आपली जळजळीत नजर बिरूवर रोखत ते कडाडले, तुला सरपंच पदाच्या खुर्चीवर बसायचं असेल तर म्या सांगतो तेच करावं लागेल. बिरूची शांत नजर आबाजीच्या नजरेला भिडली. थंडपणे तो म्हणाला, मालक, त्या खुर्चीची मला हौस नाही. चांगलं वाईट मला कळायला लागलंय. चांगलं असेल ते करायला म्या मागं हटणार नाही, पण वाईट असेल ते माझ्या जीव गेला तरी करणार नाही. आणि तुम्ही म्हणत असला तर ती खुर्ची सोडायला म्या तयार आहे. कवा बी सांगा, या घटकेला म्हटला तर या घटकेला सोडतो. बिरूच्या त्या निर्धारानं आबा देसाईंना बिरूला खाऊ की गिळू असं झालं होतं, पण ते काहीही करू शकत नव्हते. रागानं पाय आपटत मला बघायचं आहे म्हणत ते गरकन वळले आणि एकदाही मागं वळून न बघता त्या आल्या वाटेनं निघून गेले. बिरू शांत नजरेनं त्यांच्या जाण्याच्या वाटेकडे बघत राहिला. ते दिसेनासे होताच तो थंड नजरेनं वळला. झोपडीच्या समोर आला. कावडीला बांधलेल्या घागरी त्यानं मोकळ्या केल्या आणि दोन्ही हातात दोन त्या भरलेल्या घागरी घेऊन तो झोपडीत शिरला.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.